गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर चौकामध्ये वाहतुकीचे 3:13 वाजलेत. वाहतूक पोलीस नसल्यामुळे संध्याकाळी वाहतुकीच्या समस्यांचा वाहनधारकांना चांगलाच त्रास सहन करावा लागतोय. कबनूर ते कोल्हापूर नाक्यापर्यंत, कबनूर ते व्यंकटेश्वर हायस्कूलपर्यंत लांबच लांब वाहनाच्या रांगा लागत आहेत. वाहतुकीचा खोळंबा होत आहे. वाहतूक शाखेचा पोलीस नसल्यामुळे नागरिकातून व वाहनधारकांमधून संताप व्यक्त होतोय. संध्याकाळी पाऊस पडत असल्यामुळे व शाळा सुटल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे हाल होऊ लागलेत. शहर वाहतूक शाखेचे पोलीस गेले कुठे, असा सवाल वाहनधारक करू लागलेत. इचलकरंजी शहरामध्ये वाहतुकीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. शहरात शहर वाहतूक पोलीस असताना सुद्धा शहरातील राजवाडा चौक, गोविंदराव हायस्कूल, जनता बँक चौक, ASC college, Sangli नाका, कबनूर येथे संध्याकाळच्या सुमारास वाहतुकीची मोठी समस्या जाणवत आहे. आज संध्याकाळच्या सुमारास कबनूर चौकातील मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत झाली होती. कबनूर ते कोल्हापूर नाक्यापर्यंत व कबनूर ते व्यंकटेश्वरा हायस्कूलपर्यंत वाहनाच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागल्या होत्या. संध्याकाळच्या सुमारास पाऊस पडत असल्यामुळे व शाळा सुटल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे हाल झाले. या ठिकाणी शहर वाहतूक शाखेचे पोलीस जागेवर नसल्यामुळे वाहतूक वारंवार विस्कळीत होत असते. शहर वाहतूक पोलीस मात्र शहरातील रस्त्यांच्या दुतर्फा दोन क्रेन घेऊन वाहने उचलत असतात व नागरिकांना मोठ्या प्रमाणात दंड आकारत असतात. पण ज्या ठिकाणी वाहतूक विस्कळीत होते त्या ठिकाणी मात्र शहर वाहतूक शाखेचे पोलीस दिसून येत नाहीत. वारंवार शहरातील मेन रोडवर वाहतूक विस्कळीत झालेली पाहायला मिळते, मात्र शहर वाहतूक पोलीस नाक्याबाहेर थांबलेले असतात. कबनूर चौकातील नागरिकांनी तक्रार करून सुद्धा शहर वाहतूक पोलीस जागेवर आले नाहीत. उद्या गृहमंत्री व राज्यपाल यांचा दौरा असल्यामुळे सर्व पोलीस कोल्हापूरला गेले असल्याचं सांगितलं जात आहे. इचलकरंजी शहर इतकं मोठं असताना सुद्धा, वाहतुकीची समस्या मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा येथील पोलीस बंदोबस्तासाठी इतर ठिकाणी का देतात, असा सवाल सर्वसामान्य जनता करू लागली. इचलकरंजी व ग्रामीण भागातील जनता वाहतुकीपासून कधी मुक्त होणार की फक्त वाहतुकीचे नियम पाळणे व दंड भरण्यासाठी इचलकरंजी शहरातील वाहनधारक आहेत का? कबनूर चौकामध्ये वारंवार वाहतुकीची समस्या होत असते. कबनूर चौकामध्ये आज सुमारे एक तास वाहतूक मोठ्या प्रमाणात खोळंबली होती. कबनूर येथील काही सुजाण नागरिकांनी स्वतःहून गाडीवरून उतरून येथील वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, पण वाहतूक कोंडी इतक्या मोठ्या प्रमाणात होती की सुमारे 2 तास वाहतूक सुरळीत झाली नव्हती. रस्त्याच्या दुतर्फा वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. राजवाडा चौकामध्ये सुद्धा संध्याकाळच्या सुमारास शाळा महाविद्यालय सुटल्यानंतर वाहतुकीची मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाली. वाहतूक पोलीस फक्त जागेवर राहून काम करणार का, असा सवाल सध्या सर्वसामान्य वाहनधारक करत आहेत. फक्त पावत्या करण्यापुरते वाहतूक पोलीस आहेत का? क्रेनद्वारे नो पार्किंगमधील गाड्या उचलण्यापुरतेच आहेत का व नागरिकांना दंड करण्यासाठीच आहेत का, असा सवालही निर्माण झालाय. क्रेनचा उपयोग वाहतूक समस्या बाजूला करण्यासाठी सुद्धा करावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे. वाहतूक पोलीस कधी जागे होणार, असा सवाल निर्माण झालाय.